आहे विजयाकडे?
सर्वप्रथम काँग्रेस पक्षानं महाराजांना ही उमेदवारी दिली, ती महाराजांनी स्वीकारली आणि खऱ्या अर्थानं सगळ्या रणधुमाळीची सुरुवात झाली. आणि आज महाराजांवर जो विश्वास टाकला होता हा आपल्या कोल्हापूरच्या जनतेच्या आशीर्वादामुळं हा विश्वास पूर्ण म्हणजे हे झालेला आहे आणि महाराज आज विजयी होत आहेत, आपल्याला दिसतंय सगळ्यांना. खऱ्या अर्थानं हा कोल्हापूरकरांचाच विजय आणि हा लोकोत्सव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की काँग्रेस पक्षाचे सर्व नेते, त्यानंतर आपल्या शरद पवार काँग्रेसचे सर्व नेते आणि आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व नेते, सर्व कार्यकर्ते यांनी जो महाराजांवर विश्वास दाखवला आणि सगळे अतोनात राबले, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्या सगळ्यांचे मनापासून आभार देखील मानते. कोल्हापूर जिल्ह्याचे आपले काँग्रेसचे नेते आदरणीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, त्याचबरोबरीनं कैलासवासी श्री PN Patil साहेब, त्याचबरोबरीनं आपल्या शिवसेनेचे आपले संजय पवार साहेब, त्याचबरोबर विजय देवणे साहेब, रवी किरण इंगवले आणि सर्व म्हणजे आपल्या आम आदमी पार्टी असेल, वंचितची सुद्धा आपली इथली लोक सगळ्यांनी त्यांनी सुद्धा महाराजांना पाठिंबा दिला. खऱ्या अर्थानं सगळ्यांनी जो हा विश्वास महाराजांच्या वरती दाखवला, खऱ्या अर्थानं आज राजा महाराज म्हणजे महाराजांना पुन्हा महाराज कोल्हापूरच्या जनतेने केलेला आहे.
कुठंतरी मताधिक्य बघताना असं वाटतं की फार मोठं लीड आहे आणि इथं जे प्रचाराचा मुद्दा घेतला गेला होता की मान गादीला आणि मत मोदींना, परंतु कोल्हापूरकरांनी ते कुठेतरी ऐकलं नाही आणि त्यांनी आपल्या विचारानंच मानही गादीला आणि मतही गादीलाच असं केलं आणि त्यामुळे हा विजय झालेला असं दिसतं. कार्यकर्त्यांच्या बाबतीत आणि इतर सगळ्यांचे तुम्ही आभार मानलेच, परंतु इथं तुमच्या घराण्याने एक फार मोठं काम केलं होतं ह्यांच्यासाठी. तर एकंदरीत कसं आता विजय तुम्ही काय बघताय?
खरं तर मी सांगितलं ना, खऱ्या अर्थानं हा विजय जो आहे हा कोल्हापूरच्या जनतेचाच आहे. त्यांचे आपले लोकराजा आहेत, लक्षात ठेवा. राजर्षी शाहू महाराज सुद्धा लोकराजाच आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याला रयतेचंच राज्य म्हणलं जातं ना, त्यामुळे जनतेनं महाराजांना पुन्हा एकदा आपल्याला आजच्या आधुनिक काळातलं महाराज बनवलेलं आहे, लक्षात ठेवा.
त्यांच्यावरती ती मोठी आता जबाबदारी दिली आहे कोल्हापूरची. खरंच धन्यवाद तुमच्या आणि शुभेच्छा सर्वांना. धन्यवाद.
महाराज की.